हॅलो एव्हरीवन, सर्वांचं स्वागत आहे Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अर्थात यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. मित्रांनो, आज आपण येत्या 5 जानेवारी 2025ला कंबाईन ग्रुप बीचं जे प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होणार आहे, पूर्व परीक्षा होणार आहे, त्या अनुषंगाने चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास कसा करायचा, चालू घडामोडी या विषयामध्ये जो व्यापक समजला जाणारा विषय आहे तर त्या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे. साधारणतः जेमतेम आता 45 दिवस राहिलेले आहेत एक्झामला, तर या 45 दिवसामध्ये नेमका आपण सर्वांनी कमीत कमी वेळेमध्ये अभ्यास कसा करायचा ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, फक्त चालू घडामोडी विषयापुरता मी जे सांगणार आहे लागू होत नाही तो पॉईंट म्हणजे मी आता जे सांगतोय पुढचा स्टेप, तर तो प्रत्येक विषयाला लागू होणारा घटक आहे. म्हणजे आता एक्झाम्पल म्हणून मी चालू घडामोडी या विषयाबद्दल वर्णन करतो. चालू घडामोडी या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे, अभ्यास कसा करायचा या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला काय करावं लागणार आहे, तर अभ्यासक्रम सर्वात आधी समजून घेणं गरजेचं आहे. अभ्यासक्रम समजून घेतल्यानंतर फक्त अभ्यासक्रमामधून नेमकं काय वाचलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, किती अभ्यास केला पाहिजे हे लक्षात येत नाही. अभ्यासक्रमासोबत प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करणं म्हणजे PYQ समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यासक्रम समजून घेतलात, प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस केलात, PYQ समजून घेतलात, म्हणजेच तुम्हाला परीक्षा कळती. परीक्षा जर कळली, अभ्यास व्यवस्थित झाला तर पास नक्कीच होता येते. ठीक आहे, म्हणजे परीक्षा कळण्यासाठी आपल्याला पाठीमागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जर तुम्ही पाठीमागचा प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थितरित्या विश्लेषण केलात, अभ्यास केलात तर नक्कीच तुम्हाला काय फायदा होतो, तर प्रत्येक विषयाचा, उदाहरणार्थ चालू घडामोडीबद्दल बोलतो तर चालू घडामोडी या विषयाअंतर्गत नेमकं काय वाचलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे हे 100% तुम्हाला लक्षात येत आहे. म्हणजे what to read, what not to read हे एकदा जर लक्षात आला की अभ्यास करणं सोपं जात आहे. तर मित्रांनो, त्याचाच भाग म्हणून पहिला स्टेप आपला अभ्यासक्रम समजून घेऊया. म्हणजे हा जो अभ्यासक्रम तुम्ही बघत आहे तर तो संयुक्त सेवा गट ब आणि गट क चा वर्णन करतो. ठीक आहे, म्हणजे संयुक्त सेवा गट ब आणि गट क च्या पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये चालू घडामोडी विषयाचा हा अभ्यासक्रम तुम्ही बघताय. ठीक आहे, आणि हाच सेम अभ्यासक्रम राज्यसेवा पूर्व परीक्षेला देखील आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम काय सांगतो, चालू घडामोडी जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील, एवढ्या एका ओळीतील अभ्यासक्रम आपल्याला काय लक्षात आणून देतो, काहीच लक्षात आणून देत नाही. हा, फार फार तर जर या अभ्यासक्रमाचा जर आपण डिकोडिंग केला तर आपल्या लक्षात येते की महाराष्ट्रासह म्हणजे प्रादेशिक घडामोडी, भारतातील म्हणजे राष्ट्रीय घडामोडी, जागतिक म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी, एवढा अर्थबोध होतो. पण एवढा पुरेसा आहे का? नाही. अजून डीपमध्ये आपल्याला लक्षात येण्यासाठी प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचा अनालिसिस करणं गरजेचं आहे. मी स्वतः प्रत्येक घटकाचा 2019 ते 2023 या 5 वर्षाचा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केलाय आणि प्रामुख्याने अनालिसिससाठी जे पेपर्स वापरलेत ते संयुक्त सेवा गट ब चे वापरलेले आहेत मित्रांनो. म्हणजे 2023 या वर्षामध्ये संयुक्त सेवा गट ब आणि गट क या परीक्षेची पूर्व परीक्षा एकत्रितरित्या घेण्यात आला होता. 2023च्या आधी गट ब आणि गट क चे प्री आणि मेन्स वेगळे होत होते आणि सेम ॲज it is 2025 पासून गट ब आणि गट क चं प्री एक्झाम्स आहेत आणि मेन्स एक्झाम ते वेगळेच होणार आहे. तर मित्रांनो, अनालिसिससाठी जे पेपर्स वापरलेले आहेत ते मुख्यतः कंबाईन गट ब पूर्व परीक्षेचेच वापरलेले आहेत. ठीक आहे, तर बघा 2019 ते 2023 या ठिकाणी सर्वात आधी सगळ्यांना सांगू इच्छितो मित्रांनो, 2020 हा वर्ष मेन्शन केलेला आहे, मात्र प्रत्यक्षात 2020 मध्ये कोविड-19 मुळे पेपर झालेले नव्हते, हे सर्वांनी लक्षात घ्या. नाहीतर काही जण काय म्हणतील, सर 2020 ला परीक्षा झाली नाही, तुम्ही 2020 कसं काय ॲड केला? 2020ची जी ॲडची एक्झाम आहे ती नेक्स्ट इयर झाली होती. ठीक आहे, आणि 2022 या वर्षामध्ये 2 वेळा पेपर झाला होता. पण मी या ठिकाणी मेन्शन करताना 2019-20 म्हणजे 2019 जो पेपर आहे तर तो कधी झाला होता मित्रांनो, 2019चा पेपर 24 मार्चला झाला होता, बरोबर. 2020चा पेपर तर तो झाला होता 4 सप्टेंबर 21ला, म्हणजे 2020चा पेपर 4 सप्टेंबर 2021ला झाला होता. 2021चा पेपर 26 फेब्रुवारी 2022ला झाला होता, 26 फेब्रुवारी 2022ला झाला होता. ठीक आहे, आणि 2022चा पेपर हा 8 ऑक्टोबर 2022ला झाला होता. ठीक आहे, आणि 2023चा जो पेपर आहे तर तो 30 एप्रिल 2023ला झाला होता. म्हणजे मी जे काही हे काय अनालिसिस करून तुम्हाला मी सांगत आहे तर ते या प्रत्येक म्हणजे 24 मार्च 2023ला झालेल्या पेपरचा अनालिसिस केलेला आहे, म्हणजे 2019, त्यानंतर 2021ला झालेला 2020चा पेपर, त्यानंतर 26 फेब्रुवारी 2022ला झालेला 2021चा पेपर, त्यानंतर 8 ऑक्टोबर 2022ला झालेला 2022चा पेपर आणि त्यानंतर 30 एप्रिल 2023ला झालेला पेपर 2023 या वर्षाचा. अशा पद्धतीने म्हणजे सर्वांनी लक्षात घ्या, इथून पुढे मी जे काही ज्या ज्या ठिकाणी 2019 वर्णन करेन, 20 वर्णन करेन, 21 वर्णन करेन, ते या ठिकाणी मी जे काही डेट सांगितलेत त्या त्या डेटला झालेले एक्झामचं असतील असं तुम्ही सगळ्यांनी समजून घ्याल. मी परत हे सांगण्यात वेळ घालवणार नाहीये. तर बघा, या 5 वर्षाचा पेपरचा अनालिसिस केल्यानंतर आयोगाने कोणत्या घटकावरती सर्वाधिक Weightage दिलेलं आहे हे आपल्याला लक्षात येऊन जाईल. म्हणजे साधारणतः 5 जानेवारी 2025ला जी कंबाईन ग्रुप बी ची एक्झाम होणार आहे तर जेमतेम साधारणतः 45 दिवस राहिले, त्या 45 दिवसामध्ये चालू घडामोडी या विषयावरती साधारणतः 15 ते 20 क्वेश्चन विचारतात, तर ते 15 क्वेश्चनची तयारी करणं शक्य होईल का? नक्कीच होईल मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आपल्याला काय करायचं आहे, एकदम स्मार्ट वर्क करायचं आहे.
जसं शेतकरी, आधुनिक शेतकरी हाय यील्डिंग व्हरायटीचे पिकं घेतो. हाय यील्डिंग व्हरायटीचे पिकं म्हणजे अशा पिकांची लागवडी आधुनिक शेतकरी करतो ज्या पिकाच्या लागवडीमधून जास्त उत्पादन मिळेल, म्हणजे जास्त उत्पादन घेणारी पिकं शेतकरी आजकाल घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला पण काय करायचं, परीक्षार्थी बनून हाय यील्डिंग व्हरायटीचे टॉपिक कव्हर करायचे आहेत. म्हणजे साधारणतः 17 ते 18 वेगवेगळ्या टॉपिकवरती कंबाईन ग्रुप बी पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. सेम ॲज it is राज्यसेवेला पण विचारतात, फक्त प्रत्येक ठिकाणी प्रश्नांची काठीण्य पातळी कमी अधिक प्रमाणात असते. आणि ह्याच 17 ते 18 टॉपिकवरती इतर परीक्षेमध्ये पण प्रश्न विचारत असतात, फक्त प्रश्नांचा स्वरूप वेगळा असतो, काठीण्य पातळी वेगळी असते. ठीक आहे, सरळ सेवा परीक्षेमध्ये वर वर माहिती विचारली जाते, राज्यसेवेमध्ये खूप डीपमध्ये विचारली जाते. ठीक आहे, आणि कंबाईनमध्ये थोडासा मधला पार्ट असतो, म्हणजेच खूप डीप पण नाही, खूप वर वर पण नाही, म्हणजे सखोल अभ्यास करणं गरजेचं असतो. ह्या 17 ते 18 घटकावरतीच इतर परीक्षेमध्ये पण प्रश्न विचारत असतात. मग ते 17 ते 18 घटक कोणते कोणते ते पहिल्यांदा समजून घेऊया. ते 17 ते 18 घटक म्हणजे पहिला क्रीडाविषयक घडामोडी, दुसरा अंतराळ आणि विज्ञान विषयक घडामोडी, तिसरा पुरस्कार विषयक घडामोडी, चौथा शासकीय योजना आणि शासकीय उपक्रम, पाचवा आंतरराष्ट्रीय संघटना आणि शासकीय संस्था, सहावा नियुक्तीविषयक घडामोडी, सातवा निधन वार्ताविषयक घडामोडी, आठवा कृषीविषयक घडामोडी, नववा आर्थिक घडामोडी, दहावा टॉपिक आहे राजकीय घडामोडी, 11वा टॉपिक आहे वेगवेगळे अहवाल आणि निर्देशांक. अहवाल आणि निर्देशांकचा ज्यावेळेस वर्णन करतो ते अहवाल आणि निर्देशांक भारतातील राष्ट्रीय पातळीवरील असू शकतात, राज्य पातळीवरील असू शकतात, म्हणजे महाराष्ट्र राज्याशी स्पेसिफिकली संबंधित असू शकतात किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरील पण असू शकतात. ठीक आहे, तर ते सगळे घटक मी एकाच ह्याच्यामध्ये मर्ज केलेला आहे. म्हणजे 11वा टॉपिक जो आहे तर तो अहवाल आणि निर्देशांक, 12वा टॉपिक जो आहे तर तो पर्यावरणविषयक घडामोडी, 13वा टॉपिक जो आहे तर तो संरक्षण विषयक घडामोडी, 14वा टॉपिक जो आहे तर तो प्रादेशिक घडामोडी, 15वा टॉपिक जो आहे तर तो आरोग्यविषयक घडामोडी, 16वा टॉपिक जो आहे शासकीय समितीशी संबंधित. मग शासकीय समिती ज्यावेळेस मी वर्णन करेन तर त्यावेळेस लक्षात तुम्ही हे घ्यायचं आहे की राज्य पातळीवर म्हणजे महाराष्ट्र राज्याशी संबंधित असणारी शासकीय समिती असू शकते किंवा राष्ट्रीय पातळीवरील भारत सरकारने स्थापन केलेली एखादा शासकीय समिती असू शकते. 17वा जो टॉपिक आहे तर 17वा टॉपिकमध्ये आर्ट अँड कल्चर, पर्यटन आणि जीकेशी संबंधित गोष्टी यामध्ये कव्हर होतात मित्रांनो. म्हणजे आता तुम्हाला ह्या सगळ्या घटकांचा विश्लेषणाच्या माध्यमातून लक्षात आला असेल की हे 17 घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग या 17 घटकामध्ये देखील प्राधान्य पहिल्यांदा आपण कोणत्या घटकाला दिला पाहिजे, तर मी सांगेन, म्हणजे मी माझ्या मर्जीनुसार सांगत नाही मित्रांनो, मी काय केलेलं आहे, प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलेलं आहे. त्या अनालिसिसच्या माध्यमातून विचारण्यात आलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून त्या आकडेवारीनुसार मी तुम्हाला सांगेन की कुठल्या घटकाला सर्वाधिक प्राधान्य दिलं पाहिजे. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघत आहे, बघा क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून 2019 मध्ये प्रत्येक म्हणजे 2019 ते 2023चा 5 वर्षाचा पेपर जर अनालिसिस केला, प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी एक क्वेश्चन फिक्स विचारला गेलाय. म्हणजे तुम्ही आता चालू घडामोडी या विषयाअंतर्गत रेग्युलर मासिक रीडिंग करत असाल, न्यूजपेपर रीडिंग करत असाल किंवा इयरबुक रीडिंग करत असाल तर फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही क्रीडाविषयक घडामोडीला द्याल, चांगलं तयारी करून घ्याल, जेणेकरून कमीत कमी एक मार्क तुमचा फिक्स होऊन जाईल. ठीक आहे, तर क्रीडाविषयक घडामोडीवरती 2019 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 2020 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 2021 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 2022 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 2023 मध्ये 2 क्वेश्चन विचारण्यात आले होते. म्हणजे हमखास क्रीडाविषयक घडामोडीवरती एक फिक्स क्वेश्चन आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ज्या कुठल्या सोर्समधून अभ्यास करत असाल, मी पुढे जाऊन तुम्हाला सोर्स पण सांगेन, स्टडी मटेरियल पण सांगेन. ठीक आहे, तर सगळ्यात लक्षात घ्या, तुमच्याकडे असणाऱ्या सोर्समधला पहिला प्रायोरिटी तुम्ही क्रीडाविषयक घडामोडीला द्याल, कारण कमीत कमी एक क्वेश्चनची तयारी तुमचं फिक्स. त्यानंतर अंतराळ विषयक आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा घटक म्हणून कमीत कमी एक क्वेश्चन दरवर्षी विचारलेला आपल्याला बघायला मिळतो. तसं पाहता थोडा वेटेज जास्त आहे. जसं की 2019 मध्ये अंतराळ विषयक घडामोडी आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा भाग म्हणून 2019 मध्ये एक क्वेश्चन विचारला होता, 2020 मध्ये 2 क्वेश्चन विचारले होते मित्रांनो, 2021 मध्ये 3 क्वेश्चन विचारले होते, म्हणजेच लॉटरीच. ह्याच्या पुढे जाऊन 2022 मध्ये 4 क्वेश्चन विचारले होते. कोणत्या टॉपिकवरती? अंतराळ विषयक घडामोडी आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा भाग म्हणून. ठीक आहे, म्हणजे ह्याला मी डबल स्टार मार्क करेन मित्रांनो, व्हेरी IMP. पण या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न तयार होईल, सर 2019 ते 2022 मध्ये वेटेज जास्त आहे, पण 2023 मध्ये एकही क्वेश्चन नाही, मग एकही क्वेश्चन आहे म्हणून अभ्यास सोडायचा का? नाही, त्याच्या आधीच्या पेपरमध्ये वेटेज जास्त आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊन ह्याला मी ट्रिपल स्टार करेन मित्रांनो. का बरं ट्रिपल स्टार करेन? कारण पुरस्कार हा जो टॉपिक आहे या टॉपिकवरती विचारले जे प्रश्न आहेत कमीत कमी 2 प्रश्न प्रत्येक वर्षी विचारलेला आपल्याला दिसून येतो. 2019 मध्ये 2, 2020 मध्ये 2, 2021 मध्ये 4, 2022 मध्ये 2 आणि 2023 मध्ये 5 प्रश्न. म्हणजे विचार करा, तुम्ही इयरबुक रीडिंग करत असाल, मॅगझिन रीड करत असाल, न्यूजपेपर रीडिंग करत असाल किंवा अजून कुठला, म्हणजे उदाहरणार्थ मी स्वतः देखील लेक्चर घेतो, माझ्यासहित अजून कोणाची लेक्चर तुम्ही बघत असाल तर त्या लेक्चरमधून, त्या नोट्समधून, त्या इयरबुकमधून अभ्यास करत असताना जर तुम्ही पुरस्कार या घटकाचा जर चांगला अभ्यास केला असाल आणि तुम्ही जर 2023चा जर एक डोळ्यासमोर एक्झाम्पल म्हणून घ्याल तर 5 क्वेश्चन फक्त एका टॉपिकवरती विचारलेत आणि पुरस्कार या घटकाचा जर तुमचा चांगला अभ्यास झाला असेल, कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये साधारणतः चालू घडामोडी या विषयाअंतर्गत 15 क्वेश्चन विचारतात, म्हणजे 15 पैकी 5 क्वेश्चन हे फक्त पुरस्कार या घटकांतर्गत समाविष्ट आहेत.
बरोबर लक्षात येते? तर पुरस्कार खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर शासकीय योजना आणि शासकीय उपक्रम या घटकांतर्गत दरवर्षी कमीत कमी एक क्वेश्चन फिक्स, जसं की 2019 मध्ये 4 क्वेश्चन, 2020 मध्ये 4 क्वेश्चन, पुढे जाऊन थोडंसं वेटेज कमी झालेलं आहे. 2021 मध्ये 2 क्वेश्चन, 2022 मध्ये 1 क्वेश्चन आणि 2023 मध्ये एकही क्वेश्चन विचारला नाही. म्हणजे याचा अर्थ अभ्यास करायचा नाही का? चालू घडामोडी या घटकांतर्गत डायरेक्टली क्वेश्चन शासकीय योजना आणि उपक्रमावरती विचारला नसेल, मात्र इनडायरेक्टली आर्थिक विषय घडामोडीचा पार्ट म्हणून, राजकीय घडामोडीचा पार्ट म्हणून किंवा कृषीविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून, म्हणजे भूगोल या चॅप्टर अंतर्गत म्हणजे भूगोल या विषयामध्ये कृषी या घटकाचा समावेश होतो. अर्थविषयक म्हणजे अर्थशास्त्र या विषयाअंतर्गत कृषी या टॉपिकचा समावेश होतो. मग कधी चालू घडामोडीवरती या घटकावरती प्रश्न म्हणजे शासकीय योजना आणि उपक्रमावरती जर प्रश्न एखादा क्वेश्चन नाही विचारला असेल तर डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्हाला भूगोल, अर्थशास्त्र यामध्ये देखील प्रश्न यावरती विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला मी काय करत आहे, हे हाय यील्डिंग व्हरायटी देणारे पिके आहेत आणि आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स देणारे टॉपिक्स आहेत मित्रांनो, या टॉपिकचा चांगला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संघटना आणि शासकीय संस्थांचा जर विचारात घेतला म्हणजे चर्चेत असणारी जी काही वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संघटना असतात, उदाहरणार्थ United Nation, World Bank, IMF, ठीक आहे, ब्रिक्स, G20, G7 असे वेगवेगळे जे काही आंतरराष्ट्रीय संघटना चर्चेत असतात महत्त्वपूर्ण अशा, तर त्या आंतरराष्ट्रीय संघटना चांगली तयारी करून घ्या. शासकीय संस्था, केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या एखादी शासकीय संस्था चर्चेत असेल तर ते शासकीय संस्थांचा अभ्यास चांगला करा, कारण 2019 मध्ये एक क्वेश्चन, 2020 मध्ये एकही क्वेश्चन नाही, मात्र 2021 मध्ये परत एक क्वेश्चन, 2022 मध्ये 2 क्वेश्चन, 2023 मध्ये एक क्वेश्चन, म्हणजे आंतरराष्ट्रीय संघटना आणि शासकीय संस्था याचा चांगला अभ्यास करा. ठीक आहे, शासकीय संस्थांचा थोडा अभ्यास कमी झाला तर चालेल, मात्र आंतरराष्ट्रीय संघटनांचा अभ्यास चांगला करा. तुमचा या घटकांतर्गत कमीत कमी एक क्वेश्चन यावरती विचारला जाईल, म्हणजेच एक मार्काची तयारी नक्कीच होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून, व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून आपल्याला नियुक्तीविषयक घडामोडीचा पार्ट आणि निधनवार्ता या घटकांतर्गत तयारी करणं गरजेचं आहे. अलीकडे प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर जर अनालिसिस केला, नियुक्तीविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून 2019 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 20 मध्ये 2 क्वेश्चन विचारला गेला होता, 21 मध्ये 2 क्वेश्चन विचारण्यात आला होता, 22 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, 23 मध्ये एकही क्वेश्चन नव्हता. म्हणजे जर सोडायचं नाही, वेटेज त्यांचा जास्त आहे. ठीक आहे, येत्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न येण्याची शक्यता नाकारता बिलकुल येत नाहीये. ठीक आहे, तर नियुक्तीविषयक घडामोडीचा पार्ट नक्कीच चांगला तयारी करून घ्या. निधन वार्ताचा कमी केला तर चालू शकेल, कारण फक्त 2019 मध्ये एक क्वेश्चन निधन वार्तावरती विचारला गेला आहे, 2020 ते 23 मध्ये एकही क्वेश्चन नाही आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ज्या कुठल्या सोर्समधून चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करत असाल त्या सोर्समध्ये पहिली प्रायोरिटी तुम्ही क्रीडाविषयक घडामोडीला द्याल, सेकंड प्रायोरिटी अंतराळविषयक आणि विज्ञान तंत्रज्ञान या घटकाला द्याल. ठीक आहे, पुरस्कार या घटकाला चांगलं प्रायोरिटी द्याल, शासकीय योजना उपक्रम चांगला करून घ्याल म्हणजे अभ्यास, त्यानंतर आंतरराष्ट्रीय संघटना आणि शासकीय संस्था या घटकाचा चांगला अभ्यास करून घ्याल, त्यानंतर चर्चेत असणाऱ्या व्यक्तीचा विशेषतः नियुक्तीविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून चांगला अभ्यास कराल. ठीक आहे, कारण यावरती कमीत कमी एक क्वेश्चन फिक्स विचारले जातीलच. म्हणजे साधारणतः हे जे काही 6 ते 7 घटक आपण अभ्यासले आता बघितले, तर ते 6 ते 7 घटकाचा जर तुम्ही चांगला अभ्यास केलात पुढच्या 45 दिवसामध्ये कमीत कमी 6 मार्कांची तुमची चांगली तयारी झाली समजून चाला. बरं, सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, आता एक्झाम कधी होणार आहे मित्रांनो? ही एक्झाम 5 जानेवारीला होणार आहे. जेमतेम आपल्याकडे 45 दिवस आहे. मग यासाठी कोणत्या कालावधीचा अभ्यास करणं गरजेचं आहे? 5 जानेवारी जर एक्झाम होणार असेल तर तुम्ही कमीत कमी 1 जानेवारी 2024 पासून ते कमीत कमी 15 नोव्हेंबर 2024 पर्यंतचे चालू घडामोडीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. 15 नोव्हेंबर किंवा 31 ऑक्टोबर पर्यंत केलं तरी चालू शकेल. कमीत कमी एवढ्या घटकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. शक्य झालं तर तुम्ही 2023 मधील घडामोडीचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. का बरं मी 2023 पण मेन्शन करतो? कारण मित्रांनो खरं पाहता कंबाईन ग्रुप बीची जी एक्झाम आहे ती चालू वर्षामध्ये जूनमध्ये होणार होती, पूर्वनियोजित होते, पण काही अडचणीमुळं म्हणजे आरक्षणाचा इश्यू आला मध्येच, ठीक आहे, तर त्यामुळे ती एक्झाम पोस्टपोन करण्यात आला. आरक्षण असेल, निवडणूक असेल, ठीक आहे. तर आता ती फायनल एक्झाम कधी होणार आहे? 5 जानेवारीला. तर तुम्ही यासाठी जे चालू घडामोडीचे सोर्स म्हणून न्यूज म्हणून रीड करणार आहे चालू वर्षातील म्हणजे कंप्लीट 2024 या वर्षातील तर तुम्ही अभ्यास करालच कराल, शक्य झालं तर 2023 मधील तरी कराच, शक्य झालं तर आधी ह्याला प्रायोरिटी द्या 2024 मधील वर्षासाठी, ठीक आहे. आणि तुमच्याकडे अजून वेळ शिल्लक राहिला तर 2023 मधील साधारणतः जून पासूनचा अभ्यास केला तर चालू शकेल. 2023चा नंतर करा, मी परत रिपीट करतो, 2024चा आधी करा, ठीक आहे. यानंतर मित्रांनो थोडे थोडे थोडक्यात वेटेज दिलेले बघा. आर्थिक विषय घडामोडीवरती 2022-23 मध्ये एक एक क्वेश्चन विचारलाय, त्याच्या आधी थोडा वेटेज कमी होता. राजकीय घडामोडी या घटकांतर्गत 2022-23 ला एक एक क्वेश्चन विचारला होता, 2020 मध्ये एक क्वेश्चन होता, ठीक आहे. अहवाल आणि निर्देशांक या घटकांतर्गत 2023 मध्ये एक क्वेश्चन होता, 21 मध्ये एक क्वेश्चन होता, ठीक आहे. पर्यावरण विषयक घडामोडी या घटकांतर्गत 2021 ला एकही नव्हता, 22 ला एकही नव्हता, 23 ला एकही नव्हता, मात्र 19 आणि 20 ला एक एक क्वेश्चन होता, ठीक आहे. मग ह्याचा अर्थ करायचा नाही का अभ्यास? पर्यावरणावरती या घटकावरती अलीकडे 3 वर्षे प्रश्न विचारलेत, अभ्यास करायचा नाही का? करायचा, फक्त पर्यावरण ह्या टॉपिकला थोडं बाजूला ठेवा. वेळ आधी फर्स्ट प्रायोरिटी या वरच्या टॉपिकला द्या, मग नंतर तुमच्याकडे वेळ शिल्लक राहिला तर मग पर्यावरण विषयक घडामोडीचा पण अभ्यास करा. कारण आधी 2019ला आणि 20ला पण यावरती प्रश्न विचारले गेलेत. बरं, आत्ता का नाही विचारलेत? त्याचं कारण मित्रांनो काय असू शकतो, 2023 पासून कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचा नवीन सिलेबस लागू झालाय आणि त्या नवीन सिलेबसमध्ये मुख्य परीक्षेमध्ये पेपर क्रमांक 2 मध्ये पर्यावरण हा टॉपिक ऍड करण्यात आलाय, सिलेबसमध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलाय. त्यामुळं कदाचित पूर्व परीक्षेमध्ये विचारले गेले नसतील, पण ह्याचा अर्थ तुम्ही स्किप बिलकुल करू नका. संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून 2023 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. प्रादेशिक घडामोडीचा पार्ट म्हणून 2019 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. मात्र 20 ते 23 पर्यंत एकही क्वेश्चन यावरती विचारला गेला नव्हता प्रादेशिक घडामोडी या घटकांतर्गत. आरोग्यविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून 2023 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, पण त्याआधी एकही क्वेश्चन नव्हता. शासकीय समिती, मग ते केंद्र सरकारने स्थापन केलेली असेल किंवा राज्य सरकारने स्थापन केलेली असेल, शासकीय समिती या घटकांतर्गत 2022 मध्ये एक क्वेश्चन विचारण्यात आला होता, मात्र त्याआधी आणि त्यानंतर एकही क्वेश्चन नव्हता. त्यानंतर कला म्हणजे आर्ट अँड कल्चर, पर्यटनविषयक घडामोडी, जीकेचा पार्ट म्हणून जे न्यूज चर्चेमध्ये असतात त्याचे मात्र चांगला अभ्यास करा, कारण 2019 मध्ये 2 क्वेश्चन, 2020 मध्ये एक क्वेश्चन, त्यानंतर 21 आणि 22 मध्ये एकही क्वेश्चन नव्हता, मात्र परत 2023 मध्ये परत एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपरच्या अनालिसिसच्या माध्यमातून नेमकं कुठल्या टॉपिकवरती जास्त प्रायोरिटी दिलं पाहिजे, जास्त वेळ दिला पाहिजे, हे लक्षात नक्कीच सगळ्यांना आलं असेल. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्या विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात आला असेल की कुठल्या घटकाला जास्त वेटेज दिला पाहिजे, कुठल्या घटकाला कमी वेटेज दिला पाहिजे, हे लक्षात आलं असेल. तर आता पुढचा मुद्दा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे क्रीडाविषयक घडामोडी घटकांतर्गत नेमकं कोणत्या क्रीडाविषयक घडामोडीचा अभ्यास केला पाहिजे, अंतराळ आणि विज्ञान तंत्रज्ञान या घटकाचा भाग म्हणून नेमकं कोणते न्यूज अभ्यासले पाहिजे, पुरस्कार या घटकांतर्गत नेमके कोणत्या पुरस्काराचा अभ्यास केला पाहिजे, कारण कितीतरी पुरस्कार आहेत, नोबेल पुरस्कार आहे, पद्म पुरस्कार आहेत, भारतरत्न पुरस्कार आहेत, असे भरपूर क्रीडा क्षेत्रातील वेगवेगळे पुरस्कार आहेत, अर्जुन पुरस्कार, खेलरत्न पुरस्कार, ठीक आहे, मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार, त्यानंतर चित्रपट क्षेत्रातला दादासाहेब फाळके पुरस्कार, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, असे अनेक पुरस्कार आहेत. मग नेमकं कोणतं अभ्यासलं पाहिजे, शासकीय योजनामध्ये कोणते अभ्यासले पाहिजे, आंतरराष्ट्रीय संघटनामध्ये कोणतं अभ्यासले पाहिजे, नियुक्ती या घटकांतर्गत नेमकं कोणत्या नियुक्तीविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून अभ्यास केला पाहिजे, ह्या प्रश्नांचं उत्तर मिळवण्यासाठी म्हणजे नेमकं काय वाचलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहे. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, म्हणजे जसं की ह्या प्रत्येक या ठिकाणी चार्टमध्ये आपण सांगितलं 2019 मध्ये एक, 20 मध्ये एक असं, पण नेमकं प्रश्न कसे विचारलेत.
उदाहरणार्थ क्रीडाविषयक घडामोडीमध्ये 2019 मध्ये एक क्वेश्चन विचारलाय, 20 मध्ये एक क्वेश्चन विचारलाय, 22 मध्ये एक क्वेश्चन विचारलाय, 23 मध्ये एक क्वेश्चन विचारलाय, त्यानंतर 23 मध्ये 2, 22 मध्ये 1, 21 मध्ये 1, 20 मध्ये 1, 19 मध्ये 1, अशा पद्धतीने क्रीडाविषयक घडामोडीवरती प्रश्न विचारले. मग नेमकं कोणते कोणते, जसं की बघा 2019 मध्ये जो क्वेश्चन विचारला होता क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून, जगातील 7 समुद्राची यशस्वी जलतरण मोहीम करणारा पहिला भारतीय कोण? ठीक आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा 2020 मध्ये विचारण्यात आलेला, म्हणजे 2020 मध्ये विचारलेल्या क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून तेनसिंग नॉर्ग हा केंद्र सरकारचा राष्ट्रीय साहस पुरस्कार, महाराष्ट्र प्रतिष्ठेचा शिवछत्रपती थेट साहसी पुरस्कार पटकावणारा साहसी जलतरणपटू प्रभात कोळी ची कामगिरीची दखल गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने घेतली आहे. त्याने आतापर्यंत 6 समुद्र पार केले, त्यात खालीलपैकी कोणत्या समुद्राचा समावेश नाही, असा हा क्वेश्चन आहे. ठीक आहे. म्हणजेच अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नांचा विश्लेषण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. ठीक आहे. तर या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येकाला एवढा सांगण्याचा प्रयत्न केला की जे स्क्रीनवरती तुम्ही चार्ट बघत आहे, कुठल्या घटकावरती जास्त वेटेज दिला पाहिजे, कुठल्या घटकाला कमी वेटेज दिलं पाहिजे, हे लक्षात येण्यासाठी आपण या ठिकाणी डिस्कस केला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये प्रत्येक प्रश्नांचा आपण ॲनालिसिस करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेल अभ्यास करूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, या टॉपिकमधून म्हणजे या व्हिडिओमधून कुठल्या घटकावरती जास्त वेटेज दिला पाहिजे, कमी वेटेज दिला पाहिजे हे तुम्हाला लक्षात आलं असेल तर नक्कीच न विसरता सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. लवकरच मी तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे ॲनालिसिसचा, आणि त्यामध्ये ॲक्च्युली आपण कसा अभ्यास केला पाहिजे, काय वाचलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, कसे ते सगळे टॉपिक्स कव्हर केलं पाहिजे, कोणत्या सोर्समधून कव्हर केलं पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आजचा व्हिडिओ लेक्चर आवडला असेल परत एकदा रिक्वेस्ट करतो, लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना नक्की लेक्चर शेअर करा. लवकरच दुसरा पार्ट घेऊन येतो, त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं आपण विश्लेषण करून what to read, what not to read, how to read आणि कशातून हे अभ्यास करायचा आहे ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहे. Thank you.